S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
नाशिक शहरात सर्व व्यावसायिक दुकाने सुरू झाल्याने सिन्नर शहरातलीही सर्व व्यवहार सुरू करावेत अशी मागणी व्यापारी वर्गाच्या वतीने होत असून त्याबाबत सिन्नर तहसीलला गुरुवार दिनांक चौदा मे रोजी एक बैठक घेण्यात आली. त्यात केवळ अत्यावश्यक सेवा जसे किराणा दुकान, भाजीपाला, दूध, मेडिकल, दवाखाने आदी सुरू राहणार असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीने देण्यात आली.
सर्व भारतामध्ये कोरोनाची महामारी चालू असताना सिन्नर शहरामध्ये आम्ही तहसीलदार साहेब, सी ओ साहेब आणि आम्ही स्वतः सर्व समन्वयाने सिन्नर शहरामध्ये वेळोवेळी रूट मार्च वगैरे काढून किंवा लोकांच्या समन्वयाने शुक्रवार, शनिवार, रविवार असे तीन दिवस स्वयंस्फूर्तीने लोकांनी बंद ठेवले. व्यापारी असोसिएशनवाल्यांनी त्याच्यामध्ये सहकार्य करून स्वयंस्फूर्तीने बंद ठेवण्याबाबत त्यांनी निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे पंधरा, सोळा आणि सतरा या तारखांना देखील स्वयंस्फूर्तीने बंद ठेवणार आहेत. तसेच शासनाने जे निर्देश काढलेले आहेत त्या निर्देशाप्रमाणेच दुकानदार असोसिएशनवाल्यांनी आपले दुकानं उघडावीत. ज्या दुकानांना परवानगी नाही आहे त्यांनी अजिबात दुकानं उघडू नयेत. ज्या अत्यावश्यक सेवेसाठी दुकान उघडे करण्यासाठी शासनाने परवानगी दिलेली आहे तेच उघडे ठेवतील आणि तेच पब्लिकला त्यांचे माल वगैरे देत राहतील. दुसरे कोणीही उघडता कामा नये, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. आपल्याला सर्वांना माहीतच आहे की कोरोना विषाणूचा जो प्रभाव आहे, प्रादुर्भाव आहे, तो दिवसागणिक वाढत आहे. परंतु अशा परिस्थितीतही आपण सर्वांनी एकत्रितपणे जे काही निर्णय घेतले आणि त्यांची अंमलबजावणी केली, त्यामुळे आपण या प्रादुर्भावाला यशस्वीरित्या थांबवण्यात यशस्वी ठरलेलो आहोत. याचं सर्व श्रेय ते सर्व आपली प्रशासकीय यंत्रणा, सर्व व्यापारी वर्ग आणि तुम्हा सर्व नागरिकांचा आहे. यामध्ये पुढचा टप्पा म्हणून आज सर्व व्यापारी वर्गाची बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि सर्वांनी जनता कर्फ्यू हा पुढील तीन दिवस म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार या तीन दिवसासाठी जनता कर्फ्यू राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर या निर्णयाचं मी प्रशासनाच्या वतीने स्वागत करतो आणि सर्व नागरिकांनी या जनता कर्फ्यूमध्ये सहभागी व्हावं आणि अत्यंत आवश्यक अशाच कारणास्तव घराच्या बाहेर पडावं. विनाकारण कुणीही घराच्या बाहेर पडू नये असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. धन्यवाद.
या निर्णयानंतरही काही व्यापारी व प्रशासन यांच्याबाबत संभ्रम अवस्था निर्माण झाल्याचे शुक्रवार दिनांक पंधरा मे रोजी दिसून आले. काही भागातील सर्व व्यवहार खुले झाले तर काही भागात अत्यावश्यक सेवा वगळता सर्व व्यवहार बंद असल्याचे दिसून आले. यामुळे नागरिक व प्रशासन यांच्यात सध्या ताळमेळ नसल्याचे दिसून येत आहे. सिन्नर शहराच्या योग्यतेसाठी तहसील प्रशासन, पोलीस प्रशासन व नगरपालिका प्रशासन यांनी संगनमताने निर्णय घेणे अपेक्षित असते. त्यास व्यापारी व नागरिक सहकार्य करण्यास तयारी देखील दर्शवते. मात्र सध्या सिन्नरच्या सर्व प्रशासनामध्ये कमालीचा गोंधळ निर्माण झाला असून नक्की ठोस असा निर्णय कुणालाही घेता येत नाही. तहसीलदार यांनी गेल्या दोन आठवड्यापासून सोमवार ते गुरुवार अत्यावश्यक सेवा सुरू व शुक्रवार ते रविवार पूर्ण बंदचा निर्णय या आठवड्यात तसाच ठेवावा असे मत मांडले. त्यास काही व्यापाऱ्यांनी विरोध केल्याने केवळ अत्यावश्यक सेवांनाच परवानगी देण्यात आली. मात्र तरीही सिन्नरकरांनी इतर दुकाने शुक्रवारी उघडे केल्याने पुन्हा सिन्नरकरांमध्ये गोंधळ निर्माण झाला. तरी तिन्ही विभागातील अधिकारी वर्गाने संगनमताने कुठला तरी एकच निर्णय घ्यावा आणि तो निर्णय जनतेपर्यंत योग्यरित्या पोहोचवावा अशी अपेक्षा सिन्नरकर करत आहे. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह अक्षय गायकवाड.
आज सिन्नर शहरातील सर्व व्यापारी मीटिंग तहसीलदार कार्यालय येथे घेण्यात आली. त्यामध्ये तहसीलदार साहेब तसेच पोलीस निरीक्षक सिन्नरचे हे उपस्थित होते आणि सर्व व्यापारी मंडळींनी इथं मीटिंगला उपस्थिती लावलेली आहे. यामध्ये साहेबांनी सांगितलेले का सतरा तारखेपर्यंत वाट बघा आणि अठरा तारखेला आपण पॉझिटिव्ह निर्णय घेऊ. त्यामुळे निश्चितच आता अठरा तारखेला दुकानं चालू होतील अशी आशा बाळगतो. थांबतो.
च्या मीटिंगमध्ये तहसीलदार साहेबांनी अ, कोरोनाच्या संदर्भात फार सुंदर मार्गदर्शन केलं आणि त्यांनी सर्व कोरोनाच्या संदर्भातल्या काय काळजी घ्यायला पाहिजे दुकानात त्याचं बी मार्गदर्शन केलं. आता जे दुकानांमध्ये कस्टमर येत आहे ते गर्दी करत आहे, ती गर्दी टाळण्यासाठी त्यांनी बरेचसे मार्गदर्शन केलं आणि या सगळ्या गोष्टीची पूर्तता करून अठरा तारखेला बहुतेक दुकानं खोलण्याची ते परवानगी देतील.